नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा.
205 झोपड्या प्रकल्प बाधित ब्रिजमध्ये ज्या बाधित झालेल्या झोपड्या आहेत त्यापैकी 130 झोपड्या धारकांचं पुनर्वसन बनावट, बोगस, खोटे दस्तऐवज, दिशाभूल, फेरफार.
प्रश्न हा आहे की 2006 मध्ये घर तुटलं आणि आम्हाला त्याचं काही दिलं नाही आतापर्यंत.
घर होतं साहेब, तुटलं. ते लोकांनी सांगितलं की घर तोडलं की तुम्हाला बिल्डिंगमध्ये घर देणार.
घर होतं. हां, ते तुटलं 2006 मध्ये तुटलं सर माझं घर. आतापर्यंत काय मला घर भेटलं नाही, काय नाही.
फुलाबाई चव्हाण नाव आहे आणि माझं घर तोडण्यात आलं 2006 मध्ये. तर माझं घर तोडलं, आम्हाला नोटीस दिले.
कुणी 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 घर तोडलं तुमचं?
MMRD वाल्याने तोडलं.
नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा. मी tanajikamble आपले स्वागत करीत आहे. मी आता जोगेश्वरी विक्रोळी लिंक रोड या ठिकाणी आहे. या ठिकाणी मिलिंद नगर आहे. या मिलिंद नगरामधील झोपडी धारकांच्या घरं झोपडी 2005 मध्ये MMRDA ने निष्कासित केलेले आहे. MMRDA ने निष्कासित करताना सांगितलेलं आहे रहिवाशांना की 4-2 वर्षामध्ये आपल्याला बिल्डिंगमध्ये पक्की घरं मिळतील. मी आपल्याला सांगतो की 2005 ते आज 2025 उजाडलं तरी सुद्धा मिलिंद नगरमधील रहिवाशांना MMRDA ने घरं दिलेली नाहीत. याबद्दलच्या ज्या काही आपल्या प्रतिक्रिया आहेत त्या या व्हिडिओमध्ये कमल भालेराव, अरुणा काळे, सागरबाई शेजूळ आणि फुलाबाई चव्हाण यांनी या व्हिडिओमध्ये व्यक्त केलेल्या आहेत. विशेष म्हणजे युनायटेड रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष भाई तानसेन ननावरे यांच्या पर्यंत इथल्या रहिवाशांनी हा प्रश्न घेऊन गेलेले आहेत आणि तानसेनभाई ननावरे यांनी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि ज्यांच्याकडे हा नगर विकास विभाग आहे ते आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांपर्यंत एका निवेदनाद्वारे हा प्रश्न तानसेनभाई ननावरे यांनी त्यांच्याकडे मांडलेला आहे. खरं तर या सगळ्या गोष्टीला MMRD मध्ये असलेले अशोक धनगर आणि तहसीलदार रोहिणी आखाडे याच जबाबदार आहेत असा आरोप भाई तानसेन ननावरे यांनी केलेला आहे. खरं तर तानसेनभाई ननावरे यांनी MMRD मध्ये यापूर्वीही अधिकाऱ्यांच्या तक्रारी केलेल्या आहेत आणि मला वाटतं उपजिल्हाधिकारी रोकडे आणि त्याच्या अगोदर त्या ठिकाणी अधिकारी असलेल्या इंदुलकर यांची चौकशी झाल्यानंतर हे बडे दोन्ही अधिकारी तानसेनभाई ननावरे यांच्या तक्रारीनंतर निलंबित झालेले आहेत. तानसेनभाई ननावरेने आता मागणी केलेली आहे की धनगर नावाचे त्या ठिकाणी जे अधिकारी बसलेत आणि तहसीलदार ज्या या अधिकारी ज्या त्या ठिकाणी बसलेले आहेत रोहिणी आकडे, या दोन्ही अधिकाऱ्यांची चौकशी झाली पाहिजे. त्यांना तात्काळ निलंबित झाल्याशिवाय मिलिंद नगरमधल्या लोकांना घरं का मिळाले नाही त्याचा खऱ्या अर्थानं शोध करता येणार नाही आणि म्हणून या अधिकाऱ्यांना निलंबित करण्यात यावं आणि या लोकांना लवकरात लवकर घरं देण्यात यावी अशी जोरदार मागणी भाई तानसेन ननावरे यांनी या निमित्तानं केलेली आहे. या व्हिडिओमध्ये भाई तानसेन ननावरे काय म्हणाले आणि रहिवासी काय म्हणाले ते आपण या व्हिडिओतून पाहू. मावशी, तुमचं नाव काय आणि काय तुमची तक्रार आहे?
माझं फुलाबाई चव्हाण नाव आहे आणि माझं घर तोडण्यात आलं 2006मध्ये. तर माझं घर तोडलं, आम्हाला नोटीस दिले
कुणी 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 घर तोडलं तुमचं?
MMRD वाल्याने तोडलं. MMRD वाल्यानं घरं तोडले आमचे आणि बोलले तुमचे घरं तोडून तुम्हाला आम्ही बिल्डिंगमध्ये जागा देतो राहायला, म्हणून आमचे घरं आम्ही तोडू दिले साहेब. आतापर्यंत आम्हाला घर दिलं नाही ना. आमचे
किती वर्ष तुम्ही राहत होता?
किती कमसे कम 20 वर्ष झाले आम्ही पहिलं राहत होतो.
घराचे तुमचे कागदपत्र वगैरे सगळे होते?
सगळे रेडी आहेत आमचे कागदपत्र.
कुठे राहत होता? तुमचा इथला पत्ता काय आहे?
हा, मिलिंद नगर जोगेश्वरी लिंक रोडच्या ब्रिजमध्ये घरं गेले आमचे. आमचे घरं होते.
2006ला MMRDच्या अधिकाऱ्याने तुम्हाला काय सांगितलं?
आम्हाला बोलले तुमचे घरं गेले की आम्ही तुम्हाला घरं बिल्डिंगमध्ये जागा देऊ, घरं देऊ, तुम्ही टेन्शन घेऊ नका. आमचे घर तोडू देत नव्हतं आम्ही साहेब, मोर्चा करू लागलो, पण लोक साहेब लोकांना आम्हाला समजून सांगल्यामुळं आम्ही आमचे घरं तोडू दिले. आम्हाला नोटीस दिले त्यानं घराचे आणि म्हणे 1-2 वर्षात तुम्हाला घरं देतो आम्ही, तोपर्यंत भाड्यानं राहा. आम्ही भाड्यानं राहू लागलो, आतापर्यंत भाड्यानंच येतं, आम्हाला घर बी दिलं नाही.
तुम्हाला भाड्याचं काय पैसे देत होते?
नाही नाही, काहीच नाही, एक रुपया भाडं नाही, काय नाही. कुठं राहतात कुठं मरतात त्याची काही फिकीर नाही. MMRD वाल्या साहेब लोकांना आमच्यावर लय दग्गा केला साहेब.
मग 2006 पासून आता 25 आहे, तुमची घरं तोडली पण तुम्हाला घर अजून काय मिळाले
25 आहे. घरं दिले नाही ना, ऑफिसवर पण येऊ दिले नाही. आणि हे दलाल लोकांना मधामध्ये आमचे सगळे बरबादी केली गरीब लोकांची.
तुम्ही ऑफिसमध्ये गेल्यानंतर अधिकारी काय सांगतात?
अधिकारी येऊ देतच नाही वर आम्हाला. हात बंद आहे, ऑफिस बंद आहे, सगळे कामं बंद आहे, ठप्प आहे सगळं, म्हणून आम्हाला कोणी ऑफिसमध्ये येऊ देत नाही. काय करणार सांगा आम्ही. आता आमचे घरं पण हडप करून घेतले लोकांना आणि घरं पण इकले, कोणाला इकले काय इकले हे आम्हाला काही खबर नव्हती. पण आता सगळे आमच्या लोकांना, सगळ्या महिलांना आम्ही आमच्या जेवढे जेवढे जे घरं गेले तेवढ्या तेवढ्या बायांना आम्ही एक बार ऑफिसला गेलो. ऑफिसला गेल्याच्या नंतर आम्हाला माहीत झालं की आमचे घरं विकण्यात आलेले दलाल लोकांनी. मग आता कोण इकले कोण काय आहे काही माहीत नाही साहेब.
याच्यामध्ये कोण अधिकारी आहेत का? तुम्हाला काय वाटतं का की
याच्यामध्ये ते आता कोण अधिकारी धनगर साहेब आहे, कोण रोहिणी मॅडम आहे, कोण आहेत काय काय हे आम्हाला काही माहीत नव्हतं. पण हे लोकांना घरं आमचे हडप करून दलाल लोकांना त्याला आमचे कागदपत्र विकून टाकले आणि दुसऱ्यालाच फोटो लावू लावू घरं काढून घेतले आमचे.
आणि आता हात जोडून येणं धुनी भांडी करून आम्ही कामं करून भाडं भरतो. 8-9 हजार रुपये भाडे आहे. घर कसं चालवा? महागाई दुनियाभरची. काय करणार? आमचे घरं पण हडप करून घेतले. आता काय करणार? आम्हाला रडायची पाळी आली साहेब. मुलं बाळं माझे बाहेर उघड्यावर बसतात कधी कधी. एवढ्याशा घरामध्ये 10 जण राहतात का? काय करणार? माझे मुलं हे पण मलाच भांडायला लागले. आता आपलं घर गेलं, काय करते आता?
सरकारकडे तुमची काय मागणी आहे? काय सांगाल सरकारला?
सरकारकडे एवढीच मागणी, हात जोडून आमचे घर आमच्या ताब्यात द्या, आमचे घर आम्हाला द्या, ही विनंती आहे साहेब लोकांना. धनगर साहेब, रोहिणी मॅडम आणि कोण कोण आहे तिथं त्याला त्या सगळ्या साहेब लोकांनी
हे धनगर सर कुठे बसतात?
ते हाफिसमध्ये, पण आम्हाला जाऊ देतच नाही हाफिसमध्ये.
MMRD मध्ये आहे का धनगर?
हा. MMRD मध्ये, बांद्राला MMRDच्या ऑफिसमध्ये येतात ते साहेब लोक सगळे. आम्हाला वर जाऊ देत नाही. तर कागदपत्र घेऊन गेले, तुम्ही तुमच्या जा घरी या, इथं कोणी नाही, हाफिस बंद आहे, हाफिस बंद आहे म्हणून म्हणून थकून गेलो आम्ही आता. आणि मग आता करोना चालू झाला. करोनाच्या काळात आम्ही मग सगळं विसरून गेल्यासारखं झालं. आता धुणे भांडे करून कसे तरी जगतो. 10-10 हजार भाडं भरणं लागायला आमचं. काय करणार? आमचे घरं आमच्या ताब्यात द्या, ही विनंती आहे आम्हाला आता बस. काय बोल.
मावशी, काय नाव तुमचं?
सागरबाई शेजूळ.
अच्छा, कुठे राहता सांगा.
मिलिंद नगर, पवई लिंक रोड, इथं ब्रिज खाली माझं घर होतं.
हां.
हां, ते तुटलं 2006मध्ये तुटलं सर माझं घर. आतापर्यंत काय मला घर भेटलं नाही, काय नाही. देतो देतो म्हणते, तिकडं चक्रा मारू मारू दमलोत आम्ही. MIDवाले म्हणतात आता देतो, नंतर देतो. आता भाड्यानं राहते, 9,000 भाडं भरते सर मी. माझ्या पायाचं ऑपरेशन झालं आहे. घरात एक मुलगा आहे, सून आहे. मला नवरा नाही, माझं वारले तर मिस्टर. मग आता ते देतो देतो, मग अजून मग घरच दिले नाही तर मग कधपर्यंत वाट बघायची सांगा. आम्ही आता आजपर्यंत वाटच बघतो आम्ही. मग हे घरं देतच नाही तर काय करायचं मग? आम्हाला एवढीच मागणी आहे आमच्यावाली की आम्हाला घरं आमचे मिळाले पाहिजे. भाडं भरू भरू करू भरणार भाडं? हं?
पण 2006ला तुमची घरं तुटले, आता 2025 आहे. तुम्ही त्या अधिकाऱ्यांकडे गेल्यानंतर ते अधिकारी तुम्हाला
ते भेटूच देत नाहीत ना सर्व. आम्हाला त्यांच्या तिथपर्यंत जाऊच देत नाहीत ना. आता मदत करून आला त्याच्यासाठी आम्ही बोलले की करून आहे, करून आहे. त्याच्यानंतर जातो तर आम्हाला भेटूच देत नाहीत तिथं.
कोण तुम्हाला भेटू देत नाही?
ते MID वालेपर्यंत जाऊ देत नाही. ते लोकच हे करतात की तुमचे हो काय नाही साहेब असं करून घरी पाठवतात. आम्ही चक्रा मारतो, घरी येतो, असेच करतात.
आता एवढी वर्ष झाली, तुम्ही आज तुमची सरकारकडे काय मागणी आहे?
आमची एवढीच मागणी आहे की आमचं घर आम्हाला भेटलं पाहिजे. आम्ही भाडं भरून करू भरणार. आता एक मुलगा कमावणार, माझ्या पायाचं ऑपरेशन झाले, मी काम करू शकत नाही. मुलगा करू 10,000 भाडं आहे सर माझ्या घराला. मग आता काय करणार? त्याच्यासाठी आमची एवढीच मागणी की आम्हाला आमचं घर भेटलं पाहिजे, एवढं आमचे विनंती आहे.
बोला.
पंडित काळे.
बोला मावशी, बोला.
हा, माझं नाव अरुणा पंडित काळे. पवई मिलिंद नगरला राहते. ब्रिज खाली घर होतं साहेब, तुटलं. ते लोकांनी सांगितलं की घर तोडलं की तुम्हाला बिल्डिंगमध्ये घर देणार. MMRDवाल्या लोकांनी सांगितलं, नोटीस दिलं, घर तोडणार म्हणे तुमचे, बिल्डिंगमध्ये देणार तुम्हाला घर.
मग 2006 ते 2025 आहे आता, अजून तुम्हाला MMRD
नंतर कोरोनामध्ये आम्ही शांत बसलो, आम्हाला काहीच सांगितलं नाही. ते म्हणत होते की आता घर तुमचं होणार होणार म्हणून असं आम्हाला शांत बसवलं त्यांनी.
पण 2006 ते 25 पर्यंत तुमचं अजून घर तुम्हाला MMRD दिलेलं नाही?
नाही. नाही दिलं.
सरकारकडे काय तुमची मागणी आहे आता?
आमची हीच मागणी आहे, आमचं आम्हाला घर द्यावं त्यांनी.
अजून काय सांगायचं आहे का तुम्हाला?
नाही, आता काय नाही सांगायचं.
बोला मावशी, नाव काय तुमचं?
कमल भालेराव.
हा?
कमल भालेराव.
कुठे जोगेश्वरीला राहता?
पवई मिलिंद नगर जोगेश्वरी लिंक रोड.
अच्छा, काय तुमचा काय प्रश्न आहे सांगा.
माझा प्रश्न हा आहे की 2006मध्ये घर तुटलं आणि आम्हाला त्याचं काही दिलं नाही आत्तापर्यंत. आम्हाला असं वाटतं की आम्हाला तिथपर्यंत जाऊ दिलं नाही. आम्ही विचारतो तर आम्हाला बोलतात की तुमचं तुम्हाला घर भेटून जाईल, तुम्हाला आम्ही सांगू जेव्हा घर तुटन तेव्हा, भेटन तेव्हा तुम्हाला चाब्या हे भेटाय घ्यायला तेव्हा आम्ही.
पण 2006 पासून आता इतकी वर्ष गेली, तुम्ही आम्हाला घर देणार कधी असं विचारल्यानंतर ते अधिकारी काय सांगतात?
देऊ बोलले, लॉकडाऊन हे आता, आता सध्या कामं बंद आहेत असं बोलत होते, म्हणून आम्ही शांत बसलो. आम्ही त्याचा काही उठाव घेतलाच नाही.
मग आता सरकारकडे तुमची काय मागणी आहे?
आमची मागणी हीच आहे, फक्त आमचं घर आम्हाला भेटावं.
तुमचं घर तुम्हाला भेटलं पाहिजे. तुमच्या कुटुंबात किती माणसं आहेत?
मला दोन मुलं आहेत.
मग तुम्ही आता हे भाड्याच्या घरातच राहताय?
हो.
नमस्कार, जय भीम. तर आपल्या सोबत आहेत युनायटेड रिपब्लिकन पक्षाचे पक्षप्रमुख भाई तानसेन ननावरे. या ठिकाणी आपण पाहिलं आता या व्हिडिओमध्ये कमल भालेराव, अरुणा काळे, सागरबाई शेजूळ आणि फुलाबाई चव्हाण या झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या महिलांची कैफियत आपण या ठिकाणी आता ऐकली. मला युनायटेड रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष भाई तानसेन ननावरे यांना विचारायचं आहे की भाई, MMRDA MMRDAच्या प्रकल्पामध्ये इथल्या रहिवाशांची घरं गेली. रहिवाशांना MMRDAनं सांगितलं की तुम्हाला या घराच्या बदल्यात बिल्डिंगमध्ये घरं मिळतील आणि ह्या गोष्टीला 2006 ते आता 2025 संपत आलं आहे. लोकांना अजूनही घरं मिळालेली नाही आहेत. याकडे भाई आपण कसं पाहता, काय सांगाल?
या जोगेश्वरी विक्रोळी लिंक रोड, सर्वे क्रमांक 205, Powai bridge, Milind Nagar, Larsen Toubro main gate समोरील झोपडपट्टी 2006मध्ये 205 झोपड्या निष्कासित करण्यात आल्या. 2006मध्ये निष्कासित झालेल्या झोपड्यांना नोटीस दिली होत्या आणि त्यांना MMRD तत्सम खात्यातर्फे वारंवार असं सांगण्यात आलं की तुम्हाला पुनर्वसन करण्यात येणार आहे आणि त्यानुसार पुनर्वसन झालं देखील आहे. या एकूण 205 झोपड्या प्रकल्प बाधित ब्रिजमध्ये ज्या बाधित झालेल्या झोपड्या आहेत त्यापैकी 130 झोपड्या धारकांचं पुनर्वसन बनावट, बोगस, खोटे दस्तऐवज, दिशाभूल, फेरफार करून करण्यात आलेलं आहे. या संबंधाची तक्रार माझ्याकडे आल्यानंतर मी दिनांक 10 सप्टेंबर रोजी माननीय उपमुख्यमंत्री आणि महाराष्ट्राचे नगरविकास खात्याचे मंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेबांना लेखी तक्रार केली आहे. त्याची एक प्रत मी MMRDचे माननीय विजय कुमार यांना देखील दिलेली आहे. मला एका गोष्टीचं अत्यंत वाईट वाटतं की 10 सप्टेंबरला पत्र देऊन आजपर्यंत महाराष्ट्र सरकारने MMDचे जे प्रमुख आहेत उपाध्याय मुखर्जी, काय नाव त्यांचं? मुखर्जी, संजय मुखर्जी साहेब यांनी ह्या बाबतीत काही कारवाई केलेली नाही.
संजय मुखर्जी,
आज 130 झोपडपट्टी वासियांची दिशाभूल खाडाखोड करून ज्यांना घरं दिलेली आहेत त्यामध्ये ती घरं 2022 सालामध्ये देण्यात आलेली आहे. ज्या झोपड्या 2006मध्ये निष्कासित करण्यात आल्या त्याच्या मोबदल्यात त्यांना पर्यायी म्हणून 2022, 2023, 2024, 2024 आणि 25 सालामध्ये या पुनर्वसन करण्यात आलेलं आहे.
या पुनर्वसनामध्ये जो करोडो रुपयाचा भ्रष्टाचार झाला आणि त्या महाराष्ट्र शासनाच्या योजनेला बदनाम करण्याचं काम झालं, माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे जे अहोरात्र या महाराष्ट्राच्या विकासासाठी झटत आहेत, काम करत आहेत, त्या एकनाथ शिंदेंना आणि त्यांच्या नगरविकास खात्याला बदनाम करण्याचं काम MMRDतल्या अधिकाऱ्यांनी केलं आहे. त्यांची नावं मी एकनाथ शिंदेंना दिली आहे. सहाय्यक विकास अधिकारी अशोक धनगर, तहसीलदार रोहिणीबाई आखाडे, इथला अधिकारी उपजिल्हाधिकारी डेप्युटी कलेक्टर पद्माकर रोकडे आणि त्यांचा सहाय्यक कर्मचारी घुले या चांडाळ चौकडीने डेप्युटी कलेक्टर दर्जाचा पद्माकर रोकडे नावाचा अधिकारी इतका नालायक आणि इतका हरामखोर आहे, त्याने मेट्रो 7A मध्ये केलेला प्रचंड भ्रष्टाचार, त्याची चौकशी सुरू आहे. आता त्याला सस्पेंड केलेलं आहे. पद्माकर रोकडेला सस्पेंड करून काम थांबणार नाही. एकनाथ शिंदे साहेबांना माझी विनंती आहे, या सगळ्या भ्रष्टाचा सूत्रधार अशोक धनगर सहाय्यक विकास अधिकारी आहे आणि त्याच्या इशाऱ्यावर काम करणारी तहसीलदार रोहिणी आखाडे आहे. या रोहिणी आखाडेने, या अशोक धनगरने सगळी बोगस पुरावे दाखल केलेले आहेत, सगळे बोगस. अनेक्स 2 मध्ये, परिशिष्ट 2 मध्ये ज्यांची नावं आहेत, 2006 मध्ये ज्यांचे झोपडे निष्कासित झालेले आहेत, त्यांच्या नावामध्ये फेरफार करून त्यांच्या झोपड्या, त्यांचे निवासी घरं ही परप्रांतीय लोकांना विकण्यात आल्याचे खोटे दस्तावेज पैदा केलेले आहेत. यामध्ये सर्वात चीड आणि संताप निर्माण करणारी गोष्ट अशी जर आहे ती म्हणजे या 205 झोपड्यापैकी 130 झोपड्यांमध्ये जो घोटाळा झालेला आहे त्या 130 झोपड्यामध्ये आज 75% लोक मुस्लिम समाजाची राहत आहेत. आणि याप्रमाणे ज्याप्रमाणे वोट जिहाद होत आहे, ज्याप्रमाणे मुसलमान धर्मियांचं जे सुरू आहे, त्याप्रमाणे हा फ्लॅट जिहाद देखील इथे सुरू आहे. आणि दुर्दैवानं आमच्या महाराष्ट्राच्या आघाडीच्या सरकारात असून देखील हे मुस्लिम मुसलमानांचं राजरोस घुसखोरी सुरू आहे. राजरोस शासनातल्या भ्रष्ट अधिकाऱ्यांना हाताशी धरून खोटे दस्तावेज करून हिची दिशाभूल चालू आहे. आज बऱ्याच दिवसानंतर या महिलांनी माझी भेट घेतली आणि त्यांनी सांगितलं अजून काही कारवाई सुरू झालेली नाही आहे. मी आपल्या माध्यमातून महाराष्ट्राच्या शासनाला आणि MMRDचे अध्यक्ष संजय मुखर्जी साहेबांना कळकळीची विनंती करत आहे, आपण ताबडतोब SIT नेमा.
आणि ही चौकशी होईपर्यंत अशोक धनगर, रोहिणी आखाडे या भ्रष्ट नालायक अधिकाऱ्यांना घरी बसवा, बडतर्फ करा, सस्पेंड करा. ते खुर्चीवर बसून चौकशी होणार नाही. आता जे सध्या <coughs> चौकशीच्या नावाने जे काही सुरू आहे त्यावर आमचा विश्वास नाही. यांना सस्पेंड केल्याशिवाय मी पुढे अशी मागणी केलेली आहे, या अशोक धनगर, रोहिणी आखाडेच्या मालमत्तेची चौकशी करा. मुंबई पोलिसांच्या कमिशनरला मी विनंती केलेली आहे की अशोक धनगर आणि रोहिणी आखाडे यांनी केलेला भ्रष्टाचार, त्या भ्रष्टाचारातून त्यांनी खरेदी केलेली मालमत्ता याची देखील चौकशी झाली पाहिजे. शेवटी हा जनतेचा पैसा आहे. शेवटी ही महाराष्ट्र शासनाची जनतेप्रती कल्याणकारी योजनेचा ही योजना आहे आणि ह्या महत्त्वाकांक्षी गोरगरिबांच्या कल्याणासाठी, झोपडपट्टीवासियांच्या उद्धारासाठी जो निधी, जी योजना महाराष्ट्र सरकारने आणलेली आहे, राबवत आहे, तिला धनगर आणि आखाडेसारखे भ्रष्ट अधिकारी बदनाम करत आहे, याचं भान ठेवलं पाहिजे. मी आपल्या माध्यमातून इशारा देत आहे, जर त्या 8 दिवसाच्या आत जर या आखाडे आणि धनगर यांच्यावर कारवाई झाली नाही तर मी स्वतः MMRDमध्ये घुसून आमच्या सर्व सहकाऱ्यांना घेऊन त्या MMRDच्या अधिकाऱ्यांना तोंडाला काळं फासल्याशिवाय राहणार नाही. आणि त्यानंतर जी काय परिस्थिती निर्माण होईल त्याला MMRD आणि महाराष्ट्र राज्याचं सरकार जबाबदार असेल. आपल्या माध्यमातून मी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, जे महाराष्ट्रीय गृहमंत्री देखील आहेत, त्या फडणवीस साहेबांना माझी विनंती आहे की सर्वात प्रथम या भ्रष्ट अधिकाऱ्यांवर पोलिसांचे गुन्हे दाखल करा, फौजदारी गुन्हे दाखल करा, SIT नेमा, पोलिसांमार्फत गुन्हे SIT स्थापन करून याची चौकशी झाल्याशिवाय ज्या 2006मध्ये असलेल्या रहिवाशांच्या नावाचे सर्वे नंबर, सर्वे पावत्या, त्यांचे मृत्यूचे दाखले, काही लोक मृत्यू झाल्यानंतर देखील खाली येऊन खरेदी खतावर सह्या केलेल्या आहेत, काही कबरीतून आले, काही स्मशानातून आले, याची सगळी चौकशी झाली पाहिजे आणि ती चौकशी SIT मार्फत करण्यात यावी. मला असा विश्वास वाटतो की एकनाथ शिंदे साहेब खरं म्हणजे पाहिलं असता या महाराष्ट्रातील गोरगरीब जनतेनं एकनाथ शिंदे आणि फडणवीस साहेबांच्या कामावर, विकासावर विश्वास ठेवून त्यांना मोठ्या संख्येने सत्तेमध्ये बसवलेलं आहे. प्रचंड बहुमतानं त्यांना सत्तेवर बसवण्यामध्ये या महाराष्ट्रातील तमाम गोरगरीब, दलित, मागासवर्गीय, वंचित जनतेचं मतदान आहे.
आणि ज्या गोरगरिबांच्या मतावर हे आघाडी सरकार बहुमतानं सत्तेत आलेलं आहे, त्या बहुमताच्या सत्तेमध्ये देखील धनगर आणि आखाड्यासारखे अधिकारी जर त्याला बदनाम करत असेल, याची काळजी महाराष्ट्र शासनाने घ्यावी. आमच्या संयमाचा, आमच्या सहनशीलतेचा अंत पाहू नये. माझी MMRDAच्या अधिकाऱ्यांना विनंती आहे, या गोरगरीब दलित मागासवर्गीय जनतेच्या सहनशीलतेचा अंत पाहू नका. आमची सहनशीलता जर संपली, आम्ही असं म्हणणार नाही की आघाडी सरकार आमचं सरकार आहे, आघाडी सरकारमध्ये मी घटक पक्षाचा अध्यक्ष आहे, मी त्याची पर्वा करणार नाही, परंतु MMRDAच्या भ्रष्ट अधिकाऱ्यांना नंगा केल्याशिवाय राहणार नाही. जय भीम, जय महाराष्ट्र. लावा फॅन. झाली ठेव.
नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा.